Audio Jungle. Audio Jungle.
आंतरराष्ट्रीय काॅल सेंटरचा अलिबाग पोलिसांनी केला पर्दाफाश. एका महिलेसह तेहतीस अर एका महिलेसह तेहतीस आरोपींना घेतलं अलिबाग पोलिसांनी ताब्यात. रायगड जिल्ह्यातील परहूर या ठिकाणी असणाऱ्या नेचर एज या रिसॉर्टवर रायगड पोलिसांनी धाड टाकली. आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरचा पर्दाफाश केला. एका महिलेसोबत बत्तीस आरोपींना अलिबाग पोलिसांनी ताब्यात घेतलं. अलिबाग तालुक्यातील परहूर गावात नेचर एज हे रिसॉर्ट आहे. या रिसॉर्टवर रायगडमधील अलिबाग पोलिसांनी छापा टाकत फेक कॉल सेंटरमधून ग्राहकांना कॉल करून त्यांची आर्थिक फसवणूक करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. याबाबत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी माहिती देताना सांगितलं की अलिबाग पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या पथकास मिळालेल्या माहितीच्या आधारे पहरूर गावाच्या हद्दीतील नेवर एज अलिबाग रिसॉर्ट यामध्ये पोलीस निरीक्षक साळे यांनी पथकासह जाऊन छापा टाकला आणि सदर ठिकाणी रिसॉर्टमधील हॉलमध्ये सात लाकडी काउंटरवरती जाऊन लॅपटॉप, एकतीस हेडफोन, एकतीस कीबोर्ड्स, पंधरा माऊस, इन्व्हर्टर, एकतीस खुर्च्या, पाच चारचाकी वाहनं आणि एक मोटरसायकल, वायफाय आणि याशिवाय मोडेम, इतर लाकडी फर्निचर, पंचावन्न मोबाईल सापडले. यातील आरोपी बेकायदेशीर आणि अनधिकृत कॉल सेंटर चालवून इंटरनेटच्या सहाय्यानं संगणकावर लिंक आणि ॲपवरून आरोपींनी अमेरिकेतील नागरिकांसोबत संपर्क साधला. यू एस फार्मा या अमेरिकन कंपनीचे प्रतिनिधी जॉन या खोट्या नावानं फसवणूक करण्याच्या उद्देशानं मोबाईलद्वारे संभाषण करून वायग्रा, सियालिस, लेवेटो या अमेरिकेत मनाई असलेले मेडिसिन घरपोच उपलब्ध करून देण्याचं आमिष दाखवलं. पेमेंट करता गिफ्ट कार्डचा वापर करावा असं सांगून गिफ्ट कार्ड घेऊन ते कोणाच्या तरी सहाय्यानं रिडीम करून पेमेंट अर्थातच पैसे हवालाद्वारे आरोपी रोहित बुटाने याच्याकडे जमा केले. ज्या मेडिसिनसाठी अमेरिकन नागरिकांनी ज्या वर्णनाचे आणि नावाचे मेडिसिनसाठी पेमेंट दिले, सदरचे मेडिसिन आपण देऊ शकत नाही याची माहिती आणि खात्री आरोपी यास असताना देखील आपण मेडिसिन देऊ असं भासवून अमेरिकन नागरिकाकडून गिफ्ट कार्डद्वारे पेमेंट घेऊन फसवणूक केली. ते पैसे हवालाद्वारे भारतीय चलनात आरोपी रोहित बुटानी आणि इतर आरोपींनी स्वतःचा आर्थिक फायदा करून घेऊन अमेरिकन परदेशी नागरिकांची फसवणूक करून अवैधरित्या कॉल सेंटर चालवत असताना एकूण पंच्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार दोनशे रुपये किमतीचे मुद्देमाल सापडले. त्याच्या विरुद्ध अलिबाग पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झाला. अलिबाग पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरचा पर्दाफाश झालाय. पोलीस तपासातून समोर आलेल्या माहितीनुसार अलिबागपासून जवळच असणाऱ्या परहोरपाडा या ठिकाणी हॉटेलच्या नावाखाली एक कॉल सेंटर सुरू होतं. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या जवळपास तीस जणांची सध्या कसून तपासणी केली जाते आहे. गेल्या काही दिवसांपासून रायगडसह लगतच्या जिल्ह्यातील लोकांना फेक कॉल येत असल्याच्या टेक गेल्या काही दिवसांपासून रायगडसह लगतच्या जिल्ह्यातील लोकांना फेक कॉल येत असल्याच्या तक्रारी आहेत. तर वस्तू विक्रीचा बहाणा करून ग्राहकाकडून आर्थिक लूट केली जाते आहे. परहूरपाडा या ठिकाणी सुरू असलेल्या या कॉल सेंटरमधून परदेशी नागरिकांची ऑनलाईन फसवणूक केली जात होती. या कॉल सेंटरमधून अमेरिका आणि इतर काही देशांमध्ये दूरध्वनीच्या माध्यमातून संपर्क साधत ते होते. तरुण कॉल सेंटरमधून परदेशातील नागरिकांसोबत संपर्क साधायचे आणि त्यांना सेक्स संदर्भातल्या गोळ्या, औषधं पुरवतो असं सांगून त्यांच्याकडून पैशांची ऑनलाईन लूट करायचे. परदेशी नागरिकांना गंडा घालणाऱ्या या टोळीचा सुगावा लागताच अलिबाग पोलिसांनी तातडीनं कारवाई करत रातोरात या कॉल सेंटरचा खेळ उद्ध्वस्त केलेला आहे. नमन सनौल्ला खान मालाड, एहसन सरदार हुसेन सेफट, दिलीप अँथनी, प्रवेश बेरिया दिनेश, केविन आलन चारणी मिन्स अंधेरी, रिजवान सलाउद्दीन खान मालाड, जमीर खालिद टेक जमीर खालिल उद्दीन खतीब, अरमान तस्लेम खान, सय्यद मेहदी हसन तबवी मीरा रोड, विशाल महेशभाई सालंकी गुजरात, शादाब जावेद सय्यद, मेहताज अली सय्यद, केशव उर्फ ऋषिराज बेरिया, शहबाज कैसर अतिक जेविनार मानवील, विवेश बैजू चौधरी, जिगर भगवानजी सोलंकी, समीर इक्बाल अन्सारी, सोहेल सफराज खान, यासर अब्बास खान, आमिल नासिर खान, आमिल नासिर खान, शाहनवाज मस्तान पठारी, अविनाश गोपाल मुलिया, अमान युसुफ पटेल, फैजल अब्दुल रज्जाक खान, संतोष राम शिरोमणी त्रिपाठी, फैज असलम शेख, राजकेतन मोदी, आझिम इब्राहिम शेख, अभय राज रामानंद सिंग, संदीप सुरेंद्र सिंग, बेंझीर शाबाज अतिक या आरोपींना अलिबाग पोलिसांनी ताब्यात घेतलंय. रोहित बुटाने हा आरोपी मात्र फरार आहे. सध्या पोलीस संबंधित आरोपींची कसून तपासणी करताय. गेल्या काही दिवसांपासून रायगडसह लगतच्या जिल्ह्यातील नागरिकांना असे फेक कॉल येत आहे आणि वस्तू विक्री करण्याचा बहाणा करून ग्राहकांकडून आर्थिक लूट केली जाते आहे. सध्या या प्रकरणी पंचनामा आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. सदर कॉल सेंटरवरील छापा कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अलिबाग विभाग विपिन चौधरी यांच्या सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक किशोर साळे, पोलीस उपनिरीक्षक संतोष भुंडेरे मराठे, फौजदार पिंपळे, पोलीस हवालदार सूर्यवंशी, शिलार जिराडकर, जोशी, पाटील, म्हात्रे, पारधी पाटील, महिला पोलीस हवालदार जाधव आणि म्हात्रे यांनी केली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
भूटानी.
हाच परिसर निवडण्यामागचं वेगळं कारण होतं त्यांचं.
जनरली आता हे आता आतापर्यंत आपण बघितलेलं आहे की हे मोठ्या सिटीजमध्ये असे, म्हणजे आता मुंबईमध्ये पण बघितलं की असे कॉल सेंटर्स होते आणि त्याचे ते रेट्स व्यापून झालेले आहेत, ठाण्याला पण झाले आहेत. पण आता हा जो आहे ते थोडासा म्हणजे कुणाच्या लक्षात ग्रामीण भागामध्ये हे असं एक म्हणजे हा हे असं सेटअप असतो आणि हा म्हणजे इव्हन मला वाटतं की लोकांना लोकल लोकांनाही कळणार नाही.
तर कोणकोणत्या राज्यातले साधारण ते लोक जे आज सापडले?
Subscribe now and press the bell icon. Never miss.